पाटील साहेब नमस्कार जोरात बोला आणि तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव सखाराम शंकर शानुमार, राहणार नागापूर, तालुका भोकर, जिल्हा नांदेड.
जिल्हा नांदेड. आज आपण आपल्या हळदीच्या प्लॉटमध्ये होतो. या हळदीची लावण कधी झाली नाही?
हे बघा, जूनच्या दहा तारखेला लागून झाली
जूनच्या दहा तारखेला लावून झाली आहे. मग सुरुवातीपासून याला तुम्ही ग्रीन प्लॅनेट कंपनी सेंद्रिय खत वापरलं नेमकं काय काय वापरलं जरा सांगा बरं.
हो. अं, सुरुवातीला आम्ही अं, बारा दिवसाच्या बाद भूमी पॉवर वापरलं.
हा भूमपावर वापरली.
हां.
त्याच्यानंतर
त्याच्यानंतर अं, नायट्रोकिंग आणि प्रेमियम आणि ग्रो या आणि ते स्पेड नाईन्टी या ती चारीची ड्रिचिंग केली.
नायट्रोकिंग प्रीमियमची ड्रिचिंग केली. हा. हा. ड्रिचिंग केली, बरोबर आहे ड्रिचिंग केल्यामुळे हळदीमध्ये तुम्हाला नेमकं सांगण्यासारखा फरक काय?
हो.
आज चार महिन्याची, तीन महिने, तीन चार महिन्याला हळदीला बरोबर आहे.
हो
या हळदीला तुम्ही रासायनिक खत काय काय वापरले?
रासायनिक काहीच नाही, फक्त त्याच्यामध्ये मिसळायसाठी थोडं थोडं वापरल्या.
थोडं थोडं वापरलं म्हणजे तुम्हाला बारा किलो टाकायला अडचण होत होती पुरत नव्हतं म्हणून तुम्ही थोडंसं मिसळलं मग ते टाकल्यामुळे तुम्हाला हळदीमध्ये सांगण्यासारखा फरक काय?
हो हो. मिसळ्या
हळद किती वर्षापासून करता?
हळद माझा तिसरा वर्ष आहे.
तिसरं वर्ष. गेल्या वर्षी मानाने या वर्षी मानाने हळदीमध्ये काय फरक आहे?
अं, म्हणजे फरक लय आहे. गेल्या वर्षी बी मी खूप वापरलो या रोगराईमुळे हे काही वापरलं नव्हत्या खतं आपण पण रासायनिक वापरले होते हां त्याच्यामुळे यावर्षी हे ग्रीन पॅनलचे वापरले आपण.
लय आहे. हा रासायनिक खत रासायनिक औषध वापरले होते. वापरले म्हणजे हे वापरल्यामुळे नेमकं सांगण्यासारखा फरक काय
काय याच्यात हिरवेपणा जास्त आहे आणि फुटव्याची संख्या भरपूर आहे आणि पानाची साईज मोठी आहे.
कलर हा. सगळ्यात महत्वाचं फुटवे संख्या बघा, फोटो आहे फोटो आहे शायनिंग आहे उंची
हम्म. उंची आता जवळजवळ साडेतीन ते चार फुटाला आली हो हो.
बरोबर आहे? आता आपण बालू पाटलाच्या हळदीमध्ये गेलो होतो.
हो आल्या होत्या.
तुमच्या हळदीमध्ये आणि हळदीमध्ये फरक आहे. तुमचं पूर्ण नाव सांगा.
नाही बरं बालाजी दत्तराम पाटील कदम.
अं, तो आपण आपल्या आता हळदीमध्ये गेलो होतो त्या हळदीमध्ये आणि ह्या हळदीमध्ये सांगण्यासारखा फरक आहे?
हो आल्या होत्या बरंच म्हणजे लईच फरक आहे. कसं आहे ते त्याची वाढ नाही आणि एक तर पानाची संख्या साईज लहान आहे, हाईट पण कमी आहे आणि लेवल पण आहे एकसारखा नाही.
हा. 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 आज आपण आता या हळदीमध्ये थांबलो पाठीमागे जर दाब बघितलो आपण तर उंची एकसारखी आहे का लहान मोठी आहे?
असा याच्यामध्ये लेवल पण आहे हं. नाही उंची एकसारखी आहे.
हा फुटवा
गिरनरी बी अं, एकदम छान आहे फुटव्याची संख्या एकदम नंबर एक आहे आणि एक लेवल आहे.
हा.
हे तुमच्या औषधात मला हे चांगलं वाटतं.
बरोबर. चेअरमन. चांगलं आहे. आता चेअरमनच्या हळदीमध्ये आणि ह्या हळदीमध्ये काय फरक आहे चेअरमन?
हे आमच्या तर लय फरक आहे सर.
तुम्ही आता तुमची हळद कधी लावलेली आहे?
म्हणजे सोळा तारखेला जून
सोळा तारखेला लई दहा तारखेला लावलेली आहे, म्हणजे सहा दिवस लेट आहे.
हो.
बरोबर आहे. तुम्ही रासायनिक खत टाकला, आजपर्यंत किती खर्च केला?
हो. आज प- काल कालची एक दोन पोते डीएपी टाकलो, एक पोटॅश एक दाणेदार, एक मॅग्नेशियम सल्फर.
हा. हा बरं, एवढं टाकलो आणि त्याच्या अगोदर?
हो त्याच्या अगोदर तेवढंच होतं.
एवढंच होतं. मग एवढं टाकल्यामुळं म्हणजे खर्च किती आला पैशामध्ये सांगता येईल का काही?
तिसरी खूप खर्च आला साहेब.
तरी
चौदा पंधरा हजाराला.
चौदा पंधरा हजार रुपये. किती एकरला?
सव्वा एकरला.
सव्वा एकरला आज पाटलाच्या आपण हळदीमध्ये होतो.
हो
पाटील, आपली टोटल हळद किती आहे?
आपली अडीच एकर आहे.
अडीच एकर. अडीच एकरला किती खर्च आला?
आपल्याला अडीच एकरला आतापर्यंत चौदा हजार रुपये लागले.
चौदा हजार रुपये लागले. मग त्या चौदा हजारामध्ये आणि तुमच्या चौदा हजार नेमकं फरक काय पडेल?
लय फरक आहे साहेब.
काय काय?
लय हिरवेगार आहेत फुटवे जास्त होतं मी बघलो की खालून.
हा. बघितलं ना या ठिकाणी परत दुसरे शेतकरी आले.
फुटवे जास्त होतात.
साहेब, तुमचं नाव?
तुम्हाला नेमकं ह्या हळदीमध्ये थांबल्यावर काय वाटतं? तुम्ही आता सगळ्यात उंच इथं उंच तुम्ही असल्यामुळं हळद आज तुमच्या कुठं आहे?
सांगा सांगा बोला की
आता छातीला आहे.
कमरेला तर आरामशीर आहे छातीला म्हणल्यावर अजून लोकांना अतिशुक्ती वाटेल.
कमरेला छातीला आहे.
छ- कमरेला तुमच्या हळद आहे बरोबर आहे.
हो.
आता म, चे- चेअरमन झालं, बलपटी झालं, थांबलो तर आम्ही तर आमच्या खांद्याला आहे, पण तुमच्या कमरेला आहे. मग तुम्हाला ह्या हळदीमध्ये बघून काय वाटतं नेमकं सांगण्यासारखं काय वाटतं?
हळद रे फिरून पण आहेत आणि खाली फुटवे आहेत आणि तर काय कोणता रोग नाही काही नाही.
बरोबर आहे? या ठिकाणी बघा सगळ्यात महत्वाचं वापरणारे दुसरी बाहेर पोलीस पाटील इथं त्यांनी पण वापरले. आपण त्यांना पण विचारू की बाबा हे खतं वापरण्याच्या अगोदर तुमची हळद काय होती आणि वापरल्यावर काय फरक पडले. इथं सुरुवातीपासून वापरले, पाटलांनी अर्ध्यातून वापरले, बरोबर पाटील नेमकं काय फरक वाटतं जरा सांगा बरं तुम्ही.
हो. आम्ही अगोदर अ, रासायन वापर अ, रासायन खते वापरलो.
हा.
नंतर आमचे भाऊ सुरुवातीपासून वापरलेत.
हा.
मग नंतर त्यांच्या हळदीला बघून मी नंतर वापरायला सुरू केलो.
हा.
मग नंतर अ, क- फुटव्याची संख्या वाढायला सुरू झाली.
हा.
जमीन भुसभुस भुसभुशीत व्हायला सुरू झाली गांडूळ झाले जमिनीत आणि कलर पण वाढला नंतर माझी हळद थोडी चांगली झाली समजा.
हा. हा. चांगलं झालं. बघा सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी आता कोणी बी जमीन उकरून बघावर पाटील थोडंसं तुम्हाला काय वाटतं? कारण आम्ही तर आता बोलता बोलता पाटलांनी म्हणली जमीन भुसभुशीत हाय का उगं म्हणाले, खोटं बोलायले?
आहे आहे
हा बरोबर. म्हणजे सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी तुम्ही हा हळदीचा प्लॉट बघितला तर सगळेजण हळदी शेतकरी करणारे शेतकरी आहेत. हा हळदीचा प्लॉट बघितला म्हणजे नेमकं समाधान वाटतंय आल्यासारखं सार्थक वाटतं का एवढं चिखलात आल्यामुळे काही फरक वाटला
नाही सम समाधान आहे
समाधान हळद
समाधान आहे ना?
हा समाधान समाधान.
आहे समाधान असेल.
बरोबर आहे. तर परत आपण पाटलाकडे. पाटील साहेब, सगळ्यात महत्वाचं तुम्ही या शेतीमध्ये सेंद्रिय शेती पद्धत म्हणजे सेंद्रिय शेती करून आपण चांगल्या पद्धतीने हळद उत्पादन घेऊ शकतो हे तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना दाखवलं. तर सगळ्यात महत्वाचं आपलं जे मिशन आहे विषमुक्त अन्न, रसायनमुक्त शेती, त्याचबरोबर मिशन काळेवाचा या सगळं झालं. त्याबद्दल धन्यवाद. नमस्कार, राम राम. समाधान आहे हो सगळं?